Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर guys, another day, another vlog आणि मी चाललेली आहे शूटला. मला एक साडी शॉपचं प्रमोशन आहे, त्यासाठी मी निघालेली आहे. जाम उशीर झालेला आहे आणि फटाफट असं मेकअप केलेला आहे मी. इथे जाम बर्न होतं आहे गाईज. तर निघाली. आज सोनल नाही आहे माझ्यासोबत, एकटी चालली आहे शूटला because सोनलचा आहे क्लास. त्याच्यामुळे चला एकटी आज बघूया कसं होतं आहे माझा दिवस. गेली आहे ऑटोमध्ये आणि निघाली आहे. इथेच जायचं आहे भिवंडीला, कल्याण भिवंडी रोडला. सो भेटूया तिथेच. आणि इथे बघू शकता खूप जास्त व्हरायटी आली आहे लेहंग्यांमध्ये. ओपन ओपन करा ना. हे वेगवेगळे कलर पॅटर्न. वाव, मला असं रेड आवडतं प्लेन. खूप जास्त कलर्स आहेत. तर ब्राईड्स बी रेडी आणि छान असं आउटफिट लेहंगा तुमच्यासाठी चूज करा इथे येऊन श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटमध्ये. ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे. मोठी गुड न्यूज म्हणजे ह्यांची फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे. सो त्यासाठी ह्यांनी खूप छान असे ऑफर्स, डिस्काउंट्स लावलेत. तर सगळ्यात मोठे, हां हां बस झालं. आणि सगळ्यात मोठी ऑफर म्हणजे अशी आहे की ह्या एकोणतीस जानेवारी म्हणजे ट्वेंटी नाईन जानेवारीपासून ते फिफ्टीन फेब्रुवारीपर्यंत दहा टक्के डिस्काउंट आहे. मग तुम्ही लेहंगाज घ्या, साडीज घ्या, काही कुठलंही शॉपिंग करा, त्याच्यावर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट आहे. खरंच खूप मोठी ऑफर आहे आणि खूप छान आहे त्यांच्याकडे व्हरायटी. आता तुम्हाला बघणारच आहात, एक एक मी दाखवणारच आहे सगळे सेक्शन, सो तुम्हाला दिसेलच. बट इथे लेहंगे, वेट, मी दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेराने. लेहंगेजमध्ये किती व्हरायटी आहेत, खूप भारी वाटतात. वर्क ह्याच्यामध्ये खूप छान आहे. सगळे व्हरायटी आहेत वेगवेगळे. सो तुम्हाला हवे असतील असे छान लेहंगेज तर घेऊ शकता आणि त्याच्यावर सुद्धा तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट आहे त्यांची ॲनिव्हर्सरी असल्यामुळे. त्याचसोबत एक ह्यूज ह्यूज ऑफर आहे, असं म्हणजे की सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंत जर तुम्ही शॉप व्हिजिट केलं तर एका कस्टमरला एक रुपीज, वन रुपीजमध्ये काही म्हणजे तुमची साडी जे तुम्ही बाय करा ती वन रुपीजमध्ये मिळणार आहे एका कस्टमरला. सो खरंच खूप मोठी सप्रा एक मोठं सरप्राईज आहे तुमच्यासाठीच. तर नक्की श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा. आणि आता मी बनवते रील. तर गाईज, इथे बघू शकता खूप जास्त व्हरायटी आहे काटापत्राच्या साडीमध्ये. कलर ऑप्शन्स तर एवढे बघायला मिळतील तुम्हाला, भरपूर आहेत. याची प्राइसिंग पण पंधराशे वगैरेपासून ते पंधरा हजारापर्यंत सगळे रेंजपासून आहेत साड्या. आणि त्याच्यामध्ये यांची क्वालिटी ऑफ साडीज पण खूप जास्त छान आहे. सगळे न्यू ट्रेंडिंग जे साडीज आहेत, जे कलर्स पेस्टल कलर्स वगैरे जे आवडतात ते सगळे कलर्स इथे अवेलेबल आहेत. डार्कपासून ते पेस्टल पर्यंत सगळे कलर्स.
ऑप्शन्स व्हरायटी खूप सारे आहेत, म्हणून एकदा नक्की व्हिजिट करा श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटला. आणि आता चला, मी आता चेंज करते because मला आता रील्स बनवायचे आहेत साडीवर, तर मी चूज करते बरं, कारण की एवढे ऑप्शन्स असल्यामुळे मला खूप कन्फ्युजन आहे की कोणता कलर चूज करू. सो वन इयर कंप्लीट झालं आहे, त्याच्यामुळे खूप सारे ऑफर्स लावले. खूप छान वाटतंय, मस्त सजवलंय, डेकोरेट केलंय. तर लवकर लवकर व्हिजिट करा. ह्यांचे ऑफर्स डिस्काउंट तर चालूच असतात आणि वन इयरसाठी स्पेशल मी सांगितलंय ऑलरेडी ऑफर्स आहेत, तर नक्की व्हिजिट करा. इथे बघू शकता तुम्ही एक कलरमध्ये पण ते पण सिंगल काठपदर साडी तुम्हाला इथे बघू शकता मिळेल. भरपूर आहेत व्हरायटी आणि इथे बघू शकता भरपूर ऑप्शन्स आहेत. आता एक एक ओपन करण्यात आपल्याला खूप टाइम जाईल, म्हणून सगळेच नाही ओपन करू शकत. त्यासाठी एकदा व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. खूप छान आहे क्वालिटी पण बघू शकता. कस्टमर्सची गर्दी तर तुम्ही बघताय, कारण की जसं की म्हटलं ऑफर्स डिस्काउंट चालूच असतात. कलर कॉम्बिनेशन पण खूप जास्त चांगले आहेत.
न्यू न्यू स्टॉक मिळेल तुम्हाला, टर्की भेटेल, डिझायनर पूर्ण लग्न बस्त्यासाठी चांगलं.
न्यू स्टॉक काही झालेला आहे, त्याच्यासाठी भरपूर लग्न बस्त्यासाठी साड्या आहेत जे तुम्ही गिफ्ट वगैरे आहेरला करता. सगळे पॅटर्न्स आहेत. कॉटन साड्या आहेत इकडे. काय रेंज आहे इकडे?
इथं दोनशे चाळीस रुपयापासून ते अकराशे बाराशे रुपयापर्यंत भेटेल.
दोनशे चाळीस पासून सुरुवात आहे आणि आत पण भरपूर कलेक्शन आहे. असली सिल्क, नल्ली सिल्क.
नल्ली सिल्क.
एवढे जास्त साड्यांची नावं आहेत की कन्फ्युजन व्हायला होतं. छान वाटतंय, सुंदर आहे. बॉर्डर पण बघू शकता.
याची बघायला गेलं साडेआठशे नऊशे रुपये, आपल्यापाशी साडेसहाशे रुपयामध्ये भेटेल.
साडेसहाशे पासून. छान. तर गाईज, इथे मी रेडी झालेली आहे आणि कस्टमर्सची गर्दी असल्यामुळे मी पहिले नाश्ता करून घेते. बट मी साडी वेअर केली आहे, खूप प्रिटी आहे. माझाच ब्लाऊज आहे, बट साडी खूप प्रिटी आहे. मी दाखवेनच तुम्हाला फुल लुक, पण त्याच्या आधी आता मी नाश्ता करते. मेकअप केल्यावर किती भारी वाटतं रे, मला छान वाटतं आज. गाईज, इथे बघू शकता भरपूर व्हरायटी आहे. हा सेक्शन सगळा फॅन्सी साडीचाच आहे. ह्याच्यामध्ये भरपूर सारे पेस्टल कलर्समध्ये पण अवेलेबल आहे. डार्क टू पेस्टल कलर्स खूप सारे नवीन ट्रेंडिंग आलेले आहेत. मी ऑलरेडी एक साडी वेअर केलेली आहे. जसं की म्हटलं, इथे नवारी सेक्शन आहे आणि इथे बरेच नवारी साडी आहे आणि रेडीमेड साडीसुद्धा आहे. इथे बघू शकता मॉडेलने वेअर केलेली आहे, सुंदर आहे. याच्यामध्ये पण बरेच पॅटर्न्स आहेत, बरेच कलर ऑप्शन्स आहेत. गाईज, it's a pack up आजच्या शूटचं. आणि ही बघू शकता सुंदर साडी मी जी वेअर केली आहे ती पण खूप सुंदर दिसते आणि कलर खूपच प्रिटी दिसतो. I just love this colour. तर तुम्हाला सुद्धा शॉपिंग करायला यायचं असेल बस्ता वगैरे लग्नाचं, तर नक्की श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट, कल्याण भिवंडी रोड, गोवे नाका, संदीप हॉटेलच्या अगदीच बाजूला आहे. सो नक्की व्हिजिट करा अँड let's go home. मम्मीचे खूप कॉल्स येत आहेत, सो निघते आता मी. Bye guys. तर गाईज, मी खाली आलेली झेप्टोवरून जे ऑर्डर केलं ते घ्यायला आलेली आणि फोनच विसरले मी. ऑनलाईन पेमेंट म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी ठेवलं.
मीला देत होती फोन, बोलतोय फोन कशाला घेऊन जाऊ. मग मला पण नाही लक्षात राहिलं.
मला वाटलं मी दिलंय ऑनलाईन के ओपन का ना. आणि तुम्हाला दाखवते मी आतमध्ये गेलं की मी काय मागवलंय ते. तर काय, जसं की मी म्हटलं, मी झेप्टोवरून काही गोष्टी मागवल्यात खायला. तर लिटरली मी एक रील बघितली आणि त्या रीलमुळे मी झेप्टो कॅफे, अरे झेप्टो कॅफेमधून मी ऑर्डर केलं आहे.
ऑर्डर केलं.
तर ओपन करून बघूया आपण काय मागवलंय. And guys, look at this cold coffee.
थंड आहे का? Cold आहे.
फ्रीजमध्ये ठेवूया का थोडीशी, अं, कारण की आता एवढा वेळ झाला तर.
हम्म, थोडा वेळ. नाही, वाजले बघ किती, नऊ वाजले, नऊ.
आणि मला खरंच खूप इच्छा आली, म्हणजे मी टेस्ट मला माहीत पण नाही, but just for this bottle me order केली.
bottle
मला खूप भारी वाटली. ह्याची किती प्राईस होतं? वन झिरो एटला ही कॉफी मिळाली. पण ठीक आहे, हॉटेल
वन झिरो एटला पण ठीक आहे, मोठी आहे खूप जास्त.
तेवढीच असते ना कोल्ड कॉफी बाहेर पण तेवढीच असते.
मला पियायचं आहे, खोलू.
आणि दुसरं मागवलंय cheese chilli cheese garlic bread, cheese chilli cheese garlic bread.
Chilli cheese.
So ते पण ओपन करूया आपण आणि ते पण बघूया कसं आहे. हे समथिंग वन फिफ्टी फाय हे.
ओ भाय,
सो ह्यूज. मी फर्स्ट टाइम म्हणजे खाल्लाय, बट फर्स्ट टाइम असा आहे.
झेप्टो कॅफे मधून फर्स्ट टाइम.
खतरनाक वाटतं.
भारी आहे,
It's too huge, guys.
मस्त आहे.
Amazing यार,
क्वांटिटी वगैरे झेप्टो कॅफे वगैरे म्हणजे झेप्टो छान आहे.
छान आहे.
बघूया आता टेस्ट करून आपण बघूया कसं आहे.
हम्म, पहिले पहिले कॉफी पियाची मला.
पहिले
परत केक आणला.
केक नाही.
केक नाहीये,
मग
चिली चीज गार्लिक ब्रेड आहे.
हा, कसल्या चिली चीज करत नाही मला.
आणि दुसरं केक, मा केक नाही, हे chocolate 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 cake cake cake.
हा,
आता चला आपण ट्राय करूया.
you you
हा, पी पी P P. लावा तोंड तिकडे. शेक केलं ना?
लय लफडा आहे.
कशी आहे टेस्ट?
अरे, करायचं कसं ते इलाज काय?
स्ट्रॉंग आहे,
मग
स्ट्रॉंग आहे.
काय बात करतो?
स्ट्रॉंग आहे, छान आहे.
अरे, सकाळी मी नल साफ करत होते.
परफेक्ट परफेक्ट.
हा, अच्छा.
म्हणजे कडू पण आहे पण गोड पण आहे.
अरे, पण कसं भरायचं कसं ते सांग ना यार.
नाही, सिरियसली लावडेड. ट्राय करतो guys. Nice,
loaded आहे,
but I need a sauce.
But तरी पण हा खूप सॉसी आहे.
Hmm juicy juicy आहे.
bread bread नाही लागत आहे.
हा.
गाईज, खरंच झेप्टो छान आहे. ते पण टेन मिनिट्समध्ये डिलिव्हरी. सो ती खरंच खूप मोठी गोष्ट आहे. सॉस आणते का?
आणि जेवढे पैसे असे बाहेर लागतात त्यापेक्षा थोडे कमी पैशांमध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि घर बसल्या बसल्या.
छान आहे. आम्ही आता स्टार्ट.
कॉफी फ्रीजमध्ये ठेव ना, मला अजून थंड पाहिजे. बर्फ टाकू का?
अरे मी तर
मी त्या डिलिव्हरी बॉयला विचारलं की हे झेप्टो कॅफे म्हणजे असं वॉक इन पण आहे का?
नाही, ऑफकोर्स नाहीच आहे.
नाही
झेप्टो हे ऑनलाईन ऑर्डरच आहे.
फक्त तर पण हे कॅफेमधूनच त्यांच्या मिळतं.
हां. हम्म.
म्हणजे मला असं वाटलं की ते बाहेरच्या स्विगी झोमॅटो कशी दुसऱ्या जातात हॉटेल्समधून घेतात, तर तसं नाही, त्यांचंच आहे स्वतःचं कॅफे, ते त्याच्यातूनच आणतात.
हम्म. आता आम्ही ते
हे सगळं स्टोर्समधून आणतात, पण हे कॅफेच्या वस्तू त्यांचं स्वतःच आहे इन हाऊस.
त्यांचा स्वतःच.
तर आता आम्ही हे ओपन करतो, तुम्हाला दाखव. हे तुम्हाला सगळं माहिती आहे, पण तरी पण आम्ही ओपन करून दाखवतो कारण की आम्हाला खायचं. फक, माझं नख. Guys, you can see it?
नखाची बोला हालत बेकार झाली आहे.
Did you see it? तुटला तुटला. पण तुम्हाला हे नाही होत आहे. Okay, my stress level goes here to your. मध्ये चांगलं बोलता बोलता मी असं विचित्र.
फॅमिली पॅक आहे हा, ट्वेल्व बॅग पॅक इनसाइड. अच्छा, हे आहेत हे.
हम्म मग तुला काय वाटलं?
असं असं दाखव ना, असं दाखव ना.
आ, माझं नख
हे बघा गाईज, आम्ही एकच फोडणार कारण की जेवायचं पण आहे.
मला हातानं आताच एवढं सगळं ओव्हरलोड झालंय.
आणि मम्मी
ओरडेल आम्हाला. एवढूस
हा ते तेवढूच असतं.
नाकाने. फ्रेश होते कारण की दुपारपासून मेकअपवर आहे मी. आजकाल काय माहिती मला क्रेज झालाय to do makeup and go.
आता आमचं घर झाल्यावर अजून होईल,
अजून आहे भाई बाई, मी खा भरपूर मी लाईफमध्ये माझ्या एवढे शूट्स करायची एकदा पण नाही ना मी कधीच, पण
पण आता असं असं वाटतं थोडं टचअप करून जाऊया.
करण जावं एक you know शिकल्यानंतर. ऍक्च्युली मला येत नव्हतं म्हणून मी नव्हती करत.
येत नव्हतं.
आता जसं आवड निर्माण झाली आहे ना तेव्हापासून माझी इच्छा व्हायला लागली की I have to do, अजून मी छान करेन. बघा guys.
Yes, wait and watch. आमचं आता घराचं काम ऑलमोस्ट झालंय, आता डोरचं काम चालू आहे. त्यानंतर तुम्हाला व्लॉग बघायला भेटेल आमचा पूर्ण. त्यानंतर आम्ही सेपरेट व्लॉग सुद्धा टाकू पूर्ण होम टूर देताना. So yes, we are excited. अजून तर भरपूर कामं बाकी आहेत. असं बघायला गेलं तर आमचं किचन पूर्ण भरलेलं आहे.
अजून आम्हाला कपडे सेट, तुम्हाला ऑर्गनाइज वाला ब्लॉग बघायचा आहे का तर प्लीज कमेंट करून सांगा.
सेट करायचं, सगळं ऑर्गनाईज करायचं आहे, सगळं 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 ऑर्गनाईज करणार, ज्यात तुम्हाला हां बघायला पण भेटेल.
ज्वेलरी पासून कपडे, वन पीस, वेगवेगळे टाईपचे जे काही आहे अवेलेबल आमच्याकडे.
ते सगळं कपडे पण बघायला भेटतील की काय काय आहे, ज्वेलरी बघायला भेटतील, मेकअप प्रोडक्ट्स किंवा स्किन केअर प्रोडक्ट्स सगळं बघायला भेटेल. आणि आम्हाला पण बघायला भेटेल, कारण की ते कुठच्या कुठे गेल्या सगळे ऑर्गनाईज गेला तुटला ऑर्गनाईज करताना आम्हाला पण दिसेल. सो येस, तुम्ही सांगा आम्हाला तुम्हाला बघायचं आहे का, तर नक्की आम्ही व्हिडिओ करू. सध्या तर सगळं काम चालू आहे. Let's see किती दिवस आहे अजून,
अजून जाईल मला तर वाटतं नेक्स्ट महिना, हा फेब फोर्टीन फेब तक हो जाएगा.
एक महिना. येस, मे बी फोर्टीन फेबचे पण आमचे प्लॅन्स आहेत. So just wait for the video.
<laughs> Yes,
Video करू आम्ही. तर फोर्टीन फेबचा आमचा एक प्लॅन आहे मस्त, जिथे जाऊ तिथे.
जिथे जाऊ तिथे, जिथे जाऊ तिथे
फोर्टीन फेबला तर तुम्हाला माहितीच असेल काय आहे.
कमेंट करून सांगा काय. सोनल काय फर्स्ट टाइम मच्छीला हात लावते.
हा म्हणजे काय बोल, रॉ मच्छी.
रॉ मच्छी, रॉ मच्छी असते असं काय असते English?
हा raw.
Raw नाही आहे ती, हलवा आहे ती.
Joke.
Joke joke of the year, joke of the year guys.
Raw
काय बोलते?
Raw म्हणजे कच्ची मच्छी मम्मा,
अच्छा
शिजलेली नाही.
अच्छा अच्छा, म्हटलं रॉ मच्छी बोलतेस म्हणून रॉची पण मच्छी असते ना,
raw मासा,
बरोबर बरोबर.
म्हणून.
रॉ मासा असतो. तर हा आहे हलवा मासा आणि त्याचे डोळे बघा, डोळे बघा, डोळे बघा.
हलवा. डोळे बघा.
आणि सोनल आता बनवते, चल बनव.
पप्पा आधीच बोलले मला मम्मीच्या हातचे पाहिजे, कोणी बनवायचं नाही.
पण आता सोनल बनवते
पण तरी पण मी
बनवते
बनवते, ट्राय करते.
आम्ही मच्छी फ्राय करते.
करते. Oh my God Sonal,
रिश्तास D M comment box रिश्तास.
पहिले बोलायला शिक, रिश्ता बनवू.
गाईज बघा किती ऑलराऊंडर आहे मी, सगळं करू शकते.
हो, आम्ही प्रश्न पण केलाय.
हा, म्हणून पहिले हिचंच आम्ही लग्न करणार आहे.
हा, आम्ही ठरवलंय
मग आम्ही काहीच नाही ठरवलंय की सोनलचं पहिले करायचं.
पण मलाच नाही करायचंय.
सोनलचं पहिलं
मला इच्छा नाहीये.
आधी, कोमलचं नंतर.
आमच्या आम्हा दोघांना इच्छा नाही लग्न करायची, आम्ही इथेच राहणार.
आम्ही हॅप्पी हॅप्पी फॅमिली.
नाही तर असं करू, नाही तर करू काय माहितीये,
आम्ही हॅपी आहोत आमच्या घरी,
काय
दोघांचं एकत्र.
सोनलचं सोनल मोठी होईपर्यंत कोमलला पण ठेवू आणि दोघींचं एकत्रच करून देऊ,
वाव.
म्हणजे दीदी तीसची होईल, तीसच्या पण वरती जाईल.
म्हणजे तोपर्यंत एकत्र राहतील ना. हा, वरती जाईल,
मी जेव्हा मला टाइम आहे ना खूप, तीसच्या पण वरती जाईल.
मग एकत्र पण राहाल ना दोघी.
एकाच घरातलं बघायचं का? कोणी असं असेल ना एकाच घरातले, त्यांनी मम्मी पप्पांना
हा तर प्लीज सांगा कमेंटमध्ये तुम्हाला पाहिजे का तुमचं घराचे सून म्हणजे एकदम एकदम चांगली भारीतली असावी, तर प्लीज कमेंट करून सांगा.
खरं सांगा, म्हणजे
कारण की तुम्हाला एकाच टाइमला दोन दोन एवढा भारी सुना भेटणार, एवढं नशीब कोणाचं नसणार.
म्हणून मम्मी पप्पा नसणार, मग मम्मी पप्पांना तुमचा बायोडाटा डी एम करा, म्हणजे क येथेच यूट्यूबलाच करा, म्हणजे आम्ही मम्मी पप्पांपर्यंत पोचवतो, कारण की आम्ही करणार आहोत अरेंज मॅरेजच.
हा येस,
तर त्याच्यामुळे आम्हाला चांगले रिश्ते पाहिजेत.
हा, चांगला बघून शोधा.
दिसते.
तुम्हाला पाहिजे, तुम्हाला तुमच्या ओळखीत असेल तरी सांगा, नका सांगू. हे फक्त जोक आहे हा, नका सांगू, सिरियसली घेऊ नका.
हा, सिरियसली नका घेऊ, कारण की आम्हाला जायचं, आम्हाला एन्जॉय करू द्या.
आम्हाला कुठेच नाही जायचंय, आम्हाला एन्जॉय करू द्या आम्हाला.
आता एक तर आमचं घर एवढं भारी केलंय, आता तुम्ही तुम्ही बघाल ना.
आता कुठेच नाही जायचं. पण तुला खरं सांगू, घर एकदा भारी केलं ना,
माझा एवढा थोबाड घाण दिसतोय तू.
काय
घर तुला खरं सांगू, घर एकदा भारी केलं ना का लगेच मुलींचं लग्न होऊन जातं, त्या घरात राहायला मिळत नाही.
हे भगवान, ये क्या बोल दिया मम्मी ने.
ये ट्रू है पर देखते.
मला पण आत्ताच जस्ट साडीच्या शॉपला गेली तर ते बोलले
हा का का
मग पलटायचं कधी?
तुमचं फर्निचर आलंय तर लगेच तुमचं लग्न होणार आहे.
हा, कारण का माहितीये, मला पण माझ्या लग्नाच्या टायमाला माझ्या आजीने असंच घर बांधलं अगोदर एक वर्ष आणि एकच वर्ष राहिले आणि लगेच लग्न झालं माझं. मला मला राहताच आलं नाही माझ्या एवढ्या छान घरात.
म्हणजे तुझं होईल.
ए माझं कसं तू
तुझं होईल, तिचं कशाला.
आता हे मच्छीचं
रश्श्यामध्ये टाकलंय सर्व.
हे रस्सा बनतोय. तुमच्यात काय बोलतात?
हम्म.
कालवण वगैरे.
कालवणच आपल्याकडे पण कालवणच बोलतात, कालवणच बोलतात आपल्याकडे.
कालवण रस्सा आपल्यात, आमच्यात पण कालवण बोलतात. मच्छीच्या डोकाचं कालवण.
हम्म.
साडी आलेली ऍड करायला, त्याचा मम्मीने ब्लाऊज इथे
एवढी काच
पूर्णपणे
बसून बसून सकाळपासून, कारण की तो खूप हेवी आहे की मशीनवर जाणार पण नाही.
बारा वाजल्यापासून बसली आहे ती सहा वाजेपर्यंत नाहीच आहे. आठ वाजता हाताने शिवलाय, पूर्ण
हाताने शिवलाय पूर्ण,
अशी तर माझे सगळे
हाताने.
काचेच आहे.
ब्लाउजेस मम्मीच शिवते.
पण हा हाताने शिवलाय, मशीनवर नाही शिवलाय.
बाबा कडक, मी खूप एक्सायटेड आहे वेअर करायला. तर गाईज इथे मी क्लासमध्ये आलेली आहे. काल यांचा कलर व्हील थिअरी झालेला. स्टुडंटचं कलर व्हील थिअरीचे कुठे आहेत पेपर्स घेऊन गेले.
घेऊन गेले.
आणि इथे मला साडी रिसीव्ह झालेली आहे Shri fashion six six five अशी साडी आहे. आणि मम्मीने खास माझ्यासाठी लगेचच ब्लाऊज शिवलाय, हाताने स्टिच केलाय. मी तुम्हाला आता वेअर करून दाखवेन.
तर गाईज इथे दीदी मस्तपैकी रेडी झाली आणि किती सुंदर वाटते साडी. भरलेली साडी आहे, नुसती गुजराती वाटते ना,
मम्मी मला बोलते गुजराती दिसते गुज्जू. તમે ગુજરાતી આવડે છે? મને ભરપૂર આવડે છે.
भारी वाटते साडी. भरपूर आवडायचे, भरपूर नाही मने काय असतं,
कॉमेंट करून सांगा कसं बोलतात, मला नाही येत गुजराती.
मने मने बहू
હા, મને બહુ આવડે છે.
आवडायची.
મને ગુજરાતી લડકો પણ બહુ આવડે છે.
त्यांचं मराठी मराठी पण आहे. वा वा वा. चला आता रील्स बनवतो.
हम्म. आता काय आम्ही निघालोय मेट्रोला जायला आणि बँजो वाजतोय. गणपती बाप्पा आले.
गणपती आले.
कधी दिवस जातात कधी काय होतात काय कळतच नाही.
मी पोचलेलो आहोत खट्रो मॉलला, आमच्या दुसऱ्या घरी. ते
ऑफर आहे म्हणजे, पण इथे होम डेकोरसाठी पण भरपूर गोष्टी आहेत.
होम डेकोर. हा, काय बोलते?
हे आम्हाला आवडलं खूप जास्त.
काय पाहिजे होतं? लॅम्प.
लॅम्प इथे नाही,
हे काय आहे मग? ये क्या है फिर?
तो पीस आहे एक.
असंच आहे.
तर हा त्याला असं हे केलं, हा त्याला असं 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 करून फोडलेत, क्रॅक्स काढलेत.
इथे कॅन्डल लावू शकतो आतमध्ये.
केज पण आहे, भारी भारी आहे.
मग असंच हे हवंय ना मला, हे असं हवंय साईडला
तिथे जो ड्रेस घेतलाय तो घेतलाय, एक्सचेंज करायला आलेलो आम्ही.
पंधराशेच आहे हा.
आणि इथे भरपूर गोष्टी आहेत यार, सगळंच आवडलं.
हे बघ,
हे पण छान आहे, ह्याच्यात प्लांट ठेवायचं, मस्त वाटतं,
ह्याच्यात प्लांट टाकायचं साईडला मिररच्या.
भारी वाटेल. आता आम्ही बघतो काय घेतलं तर, नाही तर मग मम्मीच आणेल नंतर.
गाईज, वेस्ट साइड मधून मी आलेली एक्सचेंज करायला. बळजबरीमध्ये एक्स्ट्रा एक ड्रेस घेतलेला आहे मी. <laughs> मम्मीच्या ओरडाच पडतो, एक तर घरात जागा नाही कपडे ठेवायला.
आणि ते अजून एक एक्स्ट्रा घ्यावा लागला.
सिक्स नाईन नाईन त्याच्यामध्ये दोनशे एक
एक नंबर काम करतो.
मला सांगा कमीच ते फोर हंड्रेडच.
आता तुम्हाला पे करायचे फोर झिरो सेवन.
हम्म, नशीब. काय बोलता? अच्छा हा,
काय बोलतो?
ते बोलले की लागेल ते वरचं.
अच्छा.
आता आम्ही चाललो.
अय भाई साहब, आम्हाला काय स्कॅम झाला माहित आहे? बरोबर त्यांचं होतं, पण आम्ही म्हणजे चेक नाही केलेलं बिल मध्ये.
हा, स्कॅम म्हणजे असा की मी buy one get one free मध्ये ऑफरमध्ये एक वस्तू घेतलेली, ती मला एक्सचेंज करायची होती. तर इथे जाऊन मी एक्सचेंज करायला गेली तेव्हा त्यांनी सांगितलं की हाफ ऑफ the price आहे, म्हणजे तुम्हाला हा घेतलं मग वरती तुम्हाला परत पैसे द्यावे लागतील आणि पैसे द्यायचे असतील तरी तुम्ही एक प्रोडक्ट परत फ्री घेऊ शकता.
मग तुम्हाला त्याच्या वरचे पे करावे लागतील, जे आता आम्ही प्रोडक्ट घेतलेलं त्याचं पे करा करावं लागणार. सो म्हणून आम्ही ते केलं की प्रोडक्ट घेऊन त्यावर अजून एक प्रोडक्ट फ्री घेतला. सो म्हणून आम्हाला दोन अजून एक ड्रेस घ्यावा लागला.
अजून एक ड्रेस घ्यावा.
अरे it's fine आता.
ए तो दोन ड्रेस आहे ना, दुसरा पण आहे ना त्याच्यात.
बघ, हा हाय हाय.
क्लोज वेबसाईट is close झालं.
आता आता वाजलेत,
चला आता.
आता आम्ही चाललो वरती, खातो आणि मग जातो घरी.
हम्म, मस्त आहे मग
भाई आम्हाला वाटलं नव्हतं आमचे एक्स्ट्रा पैसे जातील, आम्हाला वाटलं एक्सचेंज मध्ये होऊन जाईल, पण नाही झालं.
मध्ये मस्त एक पण पण कमी पैशात एक एक्स्ट्रा भेटला.
ठीक आहे, दोन एक एक्स्ट्रा भेटला, सो ठीक आहे, अं, फायदाच झालाय, नुकसान नुकसान नाही झालंय, ठीक आहे. आणि इथे मस्त रिपब्लिक डेचं केलेलं, नेक्सॉनच्या गाड्या लावल्यात. नेक्सॉनच आहे ना, टाटा मोटर्स.
तर गाईज, आता इथे आम्ही मॅगडीचं खायला काय शपथ घेतलेली शिवांच्या बर्थडेच्या दिवशी की बाहेरचा पण खाणार नाही, आणि तरी निर्लज्ज सारखे आलेलो आहोत खायला. आणि आता आम्ही खातो आणि निघतो, कारण की उशीर झालाय खूप.
क्यूट मुली आहेत ह्या.
बाई, असं कोणाला न विचारता शूट करतेस तू? पण मला खरंच खूप आवडली ती छोटी.
मला आवडल्या यार. ती पण लिपस्टिक लावते.
कुठे गेली? लिपस्टिक लावते ती छोटी मुलगी.
ती बघ.
अरे, कुठे गेली?
जाऊ दे, चल. तिच्या मम्मीला समजलं आपण व्हिडिओ काढ.
पण गाईज, मला पण पाहिजे अशी क्यूट.
क्यूट क्यूट मुलगी. ती बघ, आली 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 आली.
मला पाहिजेपेक्षा सोनलला हवी.
ती बघ, ई, पडली.
सोनलनी नजर लावली.
काही पण, बिचारी एवढी सुंदर आहे, एवढी क्यूट आहे.
क्यूट आहे, नजर नको लागायला.
आणि तिची मोठी बहीण आपल्यासारखे आहेत.
मोडली मी.
छोटी बहीण, मोठी बहीण, मो- छोटी बहीण, मोठी बहीण, मोठी बहीण आणि छोटी.
हा, मोठी बहीण.